नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे विनीता ऐनापुरे लिखित कथा घराघरातल्या या कथासंग्रहातली कथा सेवाव्रत. तर सादर आहे विनीता ऐनापुरे लिखित कथा सेवाव्रत. या मुलीचा जन्मभर सेवेचाच योग आहे. ज्योतिषी बुवांनी मेधाचा हात आणि पत्रिका बघून मेधाचं भविष्य वर्तवलं. म्हणजे काय करणार ती? मेधाच्या वडिलांनी कुतूहलानं विचारलं. ते नाही सांगतायत, पण ती लोकांची सेवाच करत राहील, ज्योतिषी बुवांनी शांतपणे सांगितलं आणि पंचांग गुंडाळून ठेवलं. ही आपल्याला निघण्याचीच सूचना आहे असं समजून मेधाच्या बाबांनी तिला बुवांना नमस्कार करण्याची खूण केली आणि मेधानं नमस्कार केल्यावर दोघं घरी आले. मेधाचं वय पंधरा वर्षांचं. ती त्यावेळी मॅट्रिकच्या वर्गात शिकत होती. अभ्यासात ती हुशार होती, खेळकर होती, वागणं नीटनेटकं होतं. आई वडिलांची ती एकुलती एक मुलगी, पण याचा गैरफायदा घेण्याचा तिचा स्वभावच नव्हता. उलट आई वडिलांना जितका आनंद देता येईल तितका देण्याचा तिचा प्रयत्न असे. आईला लहान सहान कामात मदत करणं, वडिलांचे कपडे वगैरे गोष्टींकडे लक्ष देणं हे ती कोणी न सांगताही करत होती. त्यामुळेच त्या दोघांनाही तिचं अतिशय कौतुक होतं. जमेल तितकं ते तिचे लाड करत, पण लाडानं वेडी अन गुळानं बोबडी होणारी ती नव्हती. वाड्यातल्या कुलकर्णींनी निरोप पाठवला, आमच्याकडे ज्योतिष उत्तम जाणणारे एकजण आले आहेत, काही विचारायचं असेल तर लगेच या. मेधाच्या वडिलांनी विचार केला, काय विचारायचंय, पण कुलकर्णींनी एवढं अगत्यानं कळवलंय तर जाऊ तर खरं. मेधा मॅट्रिकला आहे, बघूया तिच्या पुढच्या शिक्षणाचे काय योग आहेत ते. वास्तविक त्यांचा स्वतःचा पत्रिका, भविष्य यासारख्या गोष्टींवर विश्वास नव्हता. काय आहे ते किंवा काय हवं ते कष्ट करून आपल्या मनगटाच्या सामर्थ्यावर मिळवावं, त्याकरता प्रयत्नच करायला हवे. अपयश आलं तर प्रयत्न कमी पडले असं समजून पुन्हा पुन्हा प्रयत्न करावे अशा विचारसरणीचे ते होते. इतकंच नाही तर स्वतःच्या लग्नाच्या वेळीही त्यांनी वडिलांना मुलीची पत्रिका पाहायची नाही असं सांगितलं होतं. तरीही आज केवळ कुलकर्ण्यांचा मान राखण्यासाठी ते मेधा आणि तिची पत्रिका घेऊन कुलकर्ण्यांकडे आले. ज्योतिषी बुवा आणि कुलकर्णी गप्पाच मारत होते. कुलकर्ण्यांनी मेधाच्या बाबांचं स्वागत केलं. ज्योतिषी बुवांची आणि त्यांची ओळख करून दिली. ज्योतिषी मोठ्या वयाचे, गंभीर पण प्रसन्न चेहऱ्याचे होते. मेधाकडे बघून त्यांनी तिची पत्रिका मागून घेतली, हात बघितला आणि ते म्हणाले, या मुलीचा जन्मभर सेवाव्रताचा योग आहे.
एकंदर पत्रिका कशी आहे? मेधाच्या बाबांच्या प्रश्नाला ज्योतिषी बुवांनी काहीच उत्तर दिलं नाही. बाबांनी पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारल्यावर ते म्हणाले, इतर चार मुलींसारखा हिचा संसार होईल अशी तुमची अपेक्षा असेल तर ती पूर्ण होणार नाही. हे का आणि कसं याचं उत्तर मिळालंच नाही. मेधाचे बाबा मनातून थोडे नाराज झाले. संसार चांगला न व्हायला काय झालं? उलट चार चौघींपेक्षा चांगला करेल मेधा. आमची एकुलती एक मुलगी आहे, ती दिसायला बरी आहे, अभ्यासात चांगली आहे. आम्ही चार पैसे खर्च करून तिचं लग्न उत्तम प्रकारे करून देऊ. उत्तम संसार करेल ती. ज्योतिषी बुवांवर जास्त विश्वास ठेवण्यात काही अर्थ नाही. खरं तर आपण ह्या मोहात पडायलाच नको होतं. घरी मेधाची आई आतुरतेनं वाट पाहत होती. दोघांना पाहताच तिनं घाईघाईनं विचारलं, काय म्हणाले ते? काही विशेष नाही. मेधाच्या वडिलांनी जरा अलिप्तपणेच उत्तर दिलं, मला काही विशेष वाटलं नाही. काय म्हणाले ते तरी सांगा की नाही? ते म्हणाले हिचा सेवाव्रताचा योग आहे. आता जास्त प्रश्न नको विचारत बसूस. मेधाच्या वडिलांनी विषय आटोपता घेतला. आई थोडी नाराज झाली. ज्योतिषी ज्योतिष काही का सांगेनात, यांना त्यांचा खुलासा नाही करता आला? सेवा काय दुसऱ्याकरता केलेलं कामच ना, मग ते काय कोणीही करतं, पण नेमकं काय ते विचारायचं ना. मुलगी आहे ती, तिचं लग्न, नवरा याबद्दल तरी विचारायचं. गेले आणि आले, महत्वाचा एक शब्दही नाही. नेहमीच आहे. मेधाची आई मनाशी तणतणत राहिली. मेधाला ज्योतिषांचं बोलणं विशेष वाटलं. म्हणजे डॉक्टर, इंजिनियर असं काही ते म्हणाले नाहीत, पण डॉक्टरांसारख्या लोकांकडूनही इतरांची सेवाच होत असते ना. ज्योतिषी बुवांनी एवढंच सांगितलं, सेवाव्रताचा योग. सेवाव्रत कोणाची सेवा? आईवडिलांची? इतरांची? ती कशी करता येईल? मग सेवेचे मार्ग कोणते? मेधाच्या मनाला हे मार्ग शोधण्याचा लळाच लागला आणि शोध घेता घेता एक प्रकाश मार्ग तिला दिसला. त्यावर तिनं खूप विचार केला, माहिती मिळवली आणि ती स्वतःवरच खुश झाली. परीक्षा झाल्या झाल्या तिनं जाहीर केलं, मी नर्सिंगला जाणार. तिचे बाबा पाहतच राहिले. हे काय का डोक्यात घेतलंस? त्यांनी नाराजीनेच मेधाला विचारलं. सेवाव्रत, मेधानं हसतच सांगितलं. अरे बापरे, तू ते अजून डोक्यात धरून बसलीयस? अगं वेडे, असं कोणीतरी काहीतरी सांगतं, त्याच्यावर आपण किती विश्वास ठेवायचा? त्यात वाईट काय आहे? नर्सिंगला मी वाईट म्हणत नाही ग, पण तुला बुद्धी चांगली आहे, मार्क चांगले मिळतील. तुला मेडिकलला घालायची माझी ऐपत आहे. तुला सेवाव्रतच घ्यायचं आहे ना, मग डॉक्टर होऊन लोकसेवा कर ना, काय हरकत आहे? बाबा, डॉक्टर होऊन सगळे पैशाच्या मागे लागतात, तू नको लागूस. बाबा माझं ऐका ना. तूच माझं ऐक. तुला नर्सिंगला जायचंय ना, जा, पण आत्ता नाही, इंटर झाल्यावर जा. एवढं माझं ऐक. चालेल.
मेधाच्या वडिलांना बरं वाटलं. अजून दोन वर्ष तर जातील, कदाचित मेधाचा बेत बदलेल, ती चांगले मार्क मिळवून मेडिकलला जाईल. ह्या दोन वर्षात तिचा नर्सिंगचा विचार बदलेल सुद्धा. मेधा कॉलेजला जायला लागली. ती सायन्सला जाणार हे ठरलेलंच होतं. हव्या त्या कॉलेजमध्ये तिला प्रवेशही मिळाला. तिनं स्वतःला झोकून देऊन अभ्यासाला सुरुवात केली. दोन वर्ष भरकन निघून गेली आणि मेधानं नर्सिंगला जाण्याकरता तयारी सुरू केली. तिचे बाबा मनातून निराश झाले, पण वरकरणी त्यांनी मेधाला हे दर्शवलं नाही. काय त्या ज्योतिषानं सांगितलं आणि या वेड्या मुलीनं तेच मनात धरलं. कसली सेवा आणि कसलं व्रत. इतकी विचारी मुलगी आणि असा तिनं अविचार कसा काय करतीये ती? पण मी तरी तिला नर्सिंगला नाही का म्हणतोय? तिला जे आवडेल ते करून द्यायला काय हरकत आहे? माझ्याच मनाप्रमाणे तिनं वागावं, माझंच ऐकावं, हा माझा अट्टहास का? मेधाच्या बाबांची स्वतःशीच विचारांची उलथापालथ चालली होती. मेधा नर्सिंगलाच गेली. म्हणता म्हणता शिक्षण पूर्ण झालं आणि मेधा नर्स झाली. चांगल्या मार्कांनी ती उत्तीर्ण झाली. सरकारी हॉस्पिटलमधली नोकरी तिनं पत्करली. निरनिराळ्या खाजगी हॉस्पिटल्समधून तिला नोकरीकरता बोलावणी आली, पण एवढ्या काळानंतरही सेवाव्रत हा शब्द तिच्या मनात घट्ट रुतून राहिला होता. सर्वसामान्य माणसंच तिच्या नजरेसमोर होती. त्यांना मोठमोठी हॉस्पिटल्स, तिथले खर्च झेपणारे नव्हते. तिथे येणाऱ्या श्रीमंत बाळांचे चाळे तिने मैत्रिणींकडून ऐकले होते. सामान्य माणसं सरकारी हॉस्पिटलमध्ये जातात, आपण तिथंच नोकरी करायची. मेधाचा निश्चय प्रत्यक्षात आला. तिला सरकारी हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली. तिच्या चटपटीत हालचाली, सौम्य हसरा चेहरा, शांत आणि गोड बोलणं यांनी ती पेशंटला हवी हवीशी वाटू लागली. ती केव्हा येते याची पेशंट वाट पाहत. ती आली की आनंदाने लगेच तिच्याशी बोलायला सुरुवात करत. आधी स्वतःची तब्येत, मग इतर घरगुती अडचणी सांगून ते तिला जास्तीत जास्त वेळ स्वतःजवळ गुंतवण्याचा प्रयत्न करत. हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनाही ती प्रिय झाली. डॉक्टर वसंत सबनीस हा तरुण डॉक्टर त्यातलाच एक. त्यानं मेधाशी ओळख वाढवली. जमेल तितकी तिची मदत तो घेई, तिच्याशी गप्पा मारी. मेधालाही हा डॉक्टर आवडला. त्याचं उमदेपण तिच्या मनाला भावलं. वरचेवर होणाऱ्या भेटीतून वसंत सबनीसनं तिला लग्नाबद्दल विचारलं. कधीतरी तो हे विचारणार ही मेधाला कल्पना होतीच. नाही म्हणण्याजोगं काही नव्हतंच. मी आईबाबांशी बोलते एवढंच तिनं त्याला सांगितलं आणि त्यांच्याशी बोलण्याआधीच तिनं डॉक्टरला नकारही दिला. त्याचं झालं असं की डॉक्टर वसंत सबनीसांनी तिला लग्नाबद्दल विचारल्यावर साहजिकच दोघांचं बोलणं, हिंडणं, फिरणं थोडं मोकळेपणाने होऊ लागलं. दोघंही एकमेकांची मतं जाणून घेण्याचा होणाऱ्या गप्पातून प्रयत्न करू लागले. डॉक्टरांच्या बरोबरीनं आपण नर्स म्हणून काम करणार अशाच विचारानं मेधा आनंदात होती आणि अचानकच डॉक्टरांनी सहज सांगितलं, लग्नानंतर तू ही नोकरी सोडून दे. मेधाला हा धक्का पेलवेना. तिनं कसंबसं स्वतःला सावरत विचारलं, का? मला नाही आवडत हा जॉब. माझी बायको नर्स? छे, तसलं नकोच मला. तुम्ही माझी चेष्टा करताय का? चेष्टा कशाला करू, मनापासून सांगतोय. मग तुमचं माझं नाही जमायचं. मेधानं ताडकन सांगून टाकलं आणि ती तिथून निघालीच. नर्सशी संसार नको का? काय मनात आहे त्यांच्या? ह्या व्यवसायाला ते कमी समजतात का? पेशंट नर्सशी कसे वागतात हा संशय आहे त्यांच्या मनात का? सगळा दुखणाईतांशी संबंध म्हणून नर्स नको? कारण काय वाटेल ते असो, पण मी नर्स आहे हे ठाऊक असूनही त्यांनी माझ्याशी ओळख का वाढवली? मेधाच्या डोक्यात जणू घण पडत होते आणि त्यातून फक्त का एवढाच प्रश्न व्यक्त होत होता. मेधाच्या आईवडिलांना ह्या घडून गेलेल्या वादळाची पुसटशीही कल्पना नव्हती. मेधानं हा विषय घरी काढलाच नाही, पण तिच्या आईबाबांना आता तिचं लग्न व्हावंसं वाटू लागलं होतं. त्यांनी तिच्याकरता स्थळं पाहायला सुरुवात केली होती. रितसर मुलीची पत्रिका, फोटो वगैरे पाठवल्यानंतरही मुलगी दाखवण्याची कुठं वेळच आली नाही. कारणं तर खूपच. पत्रिका जमत नाही, वयात अंतर अजिबात नाही, मुलीची उंचीच जास्त, फोटोवरून मुलगी आवडलीच नाही. आठ दहा ठिकाणांहून ही आणि अशीच उत्तरं आल्यावर मेधाचे बाबा गोंधळले. नेमकं काय होतंय हे त्यांना कळेना. शेवटी ते वधूवर मंडळात गेले. इथूनच त्यांनी मेधाचं नाव नोंदवून स्थळांची यादी आणली होती. त्यांनी तिथल्या बाईंना स्वतःची ओळख करून दिली. मेधाबद्दलची मनातली शंकाही बोलून दाखवली. त्या बाई म्हणाल्या, त्याचं खरं कारण एवढंच आहे की मुलांना कोणालाही नर्स मुलगी नकोय. मेधाचे बाबा आश्चर्यचकित झाले. नर्स नको? मास्तरीण चालते, कारकून चालते, काही न करणारीही चालते, पण नर्स नको का? ती तर समाजाची सेवाच करते. वाईट आहे का ते? बाई त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जणू वाचत होत्या. ते काही बोलले नाही तरी बाईंना त्यांच्या मनातले विचार कळले. त्या म्हणाल्या, का याला उत्तर नाही, पण लोकांना नर्स नको असते एवढं खरं. मेधाचे बाबा काही न बोलता घरी परतले. मेधाला स्थळ बघण्याचं त्यांनी थांबवलं नाही, पण त्यातून निष्पन्नही काहीच झालं नाही. बरेचदा असं झाल्यावर मेधा वैतागली. नर्स हवी पण ती बायको म्हणून नको हे कठोर सत्य तिला जाणवलं. इतर कोणत्याही व्यवसायासारखा हा व्यवसाय लोकांच्या जास्तीत जास्त जवळ जाणारा, जिव्हाळ्याचा. पेशंटच्या जखमांवर काय, मनावरही हळूवार फुंकर घालणारी नर्स ती बायको म्हणून नको का? काय वाईट आहे त्यात?
पण मनातले हे विचार कोणासमोर मांडायचे? वादावादी करायची का भांडण करायचं? हॉस्पिटलमध्ये प्रत्येक पेशंटला क्षणाक्षणाला नर्सची आवश्यकता भासते आणि ती पत्नी म्हणून नको, असं का? कोणाला विचारायचा हा प्रश्न? कोणी समोरासमोर बोललं तर हे, पण ती वेळच येत नाही. ऐकायला एवढंच येतं, नर्स नको. अनेक अनुभव येऊन सुद्धा मेधाच्या मनात नर्सिंग व्यवसाय सोडण्याचा विचारही आला नाही. उलट तिनं लग्न न करण्याचं ठरवलं. नाहीतरी तिच्या आईवडिलांना तिच्याशिवाय कोणीच नव्हतं. आता ती स्वतः चाळीशीच्या घरात आली. आई अचानकच मरून गेली. बाबा शरीरानं आणि मनानं थकले. आपल्याशिवाय बाबांना कोण या विचारानं मेधा अस्वस्थ झाली आणि आपल्या माघारी मेधाला कोण या विचारानं तिचे बाबा अस्वस्थ झाले. आपलं म्हणणं त्यांनी मेधाला वारंवार सांगितलं. मेधा काय बोलणार? माझी काळजी करू नका असं म्हणून तिच्या बाबांची काळजी मिटणार होती का? बाबांना तिनं काहीच उत्तर दिलं नाही. मेधाच्या बाबांनी अजूनही मेधाच्या लग्नाची आशा सोडली नव्हती. उशीर झाला तरी तिचं लग्न होणारच अशी खात्री त्यांना वाटत होती. त्याकरता ते प्रयत्नही करत होते. अशीच एकदा वर्तमानपत्रातली वधूवर या जाहिरात सदरातली एक जाहिरात त्यांनी वाचली. लगेचच दिलेल्या नंबरावर फोन केला. बोलणारा समंजस वाटला. तो स्वतः गॅझेटेड ऑफिसर, स्वतःची जागा, बायको नुकतीच वारलेली, मूलबाळ नाही. एकंदरीत माहिती तरी बरी होती. बाबांनी फोन केला. तो व्यवस्थित बोलला आणि म्हणाला, मला दोन दिवस वेळ नाही, पण शुक्रवारी संध्याकाळी मी सात वाजता आपल्याकडे भेटण्यास येतो. त्यावेळी ची चौका मेधा घरात असेल तर बरं होईल. शुक्रवारी संध्याकाळी तो गृहस्थ बाबांकडे आला. उंचापुरा, हसतमुख, बोलणं आदबशीर पण स्पष्ट. आल्या आल्या त्यानं स्वतःची ओळख करून दिली. मी श्यामकांत नित्सुरे. बाबांनी मेधाकडे पाहिलं. मेधानेही सांगितलं, मी मेधा काळे. गप्पांना सुरुवात झाली. मेधानं लाडू चिवडा पुढे केला. चहा झाला. एकदमच शांतता पसरली. तेव्हा श्यामकांत नित्सुरेनं बाबांना सांगितलं, ठीक आहे, माझी माहिती मी सांगितली आहेच. मला पुढे जायला काही हरकत वाटत नाही. तेव्हा तुम्ही दोघं विचार करून मला सांगा. अहो, पण तुमच्या मातोश्री, बंधू यांचा सल्ला? काही जरूर नाही. मी पुन्हा लग्न करतोय याचा त्यांना आनंदच वाटेल. मग थांबा, माझं ऐका, बसा जरा. मेधा, तुझं काय मत आहे? आपण पुढे जायचं? मेधानं हसून होकार दिला. त्याच भेटीत लग्न कसं करायचं तेही ठरलं. महिन्याभरात लग्न होऊन मेधा श्यामकांत नित्सुरेंच्या घरी आली. तुझे बाबा तुझा पाठीराखा म्हणून आपल्या घरी येतील आणि आपल्याकडेच राहतील हे श्यामकांतांनी आधीच सांगितलं होतं. त्याप्रमाणे खरंच बाबांना बरोबर घेऊन मेधाचा गृहप्रवेश झाला.
मोठी हवेशीर स्वतंत्र जागा, आवश्यक आणि हौसेच्या वस्तू, श्यामकांतांचा मोकळा हसरा स्वभाव यामुळं मेधा सुखावली. मनापासून संसार करायला लागली. काकू! हाक ऐकू येऊनही मेधाला ती हाक आपल्याला आहे हे कळलंच नाही. समोरच्या बाल्कनीतून एक तरुण मुलगी तिला बोलवत होती. काय ग? मेधानं विचारलं. काकू जरा येता का? माझ्या सासूबाईंना बघा कसं तरीच होतंय. आलेच. मेधा झटकन समोरच्या घरात गेली. या ना या ना काकू, मी तुम्हाला थोडा त्रास देतेय, पण आईंना बघा ना कसं तरी होतंय. बघू दे मला त्यांना. मेधाचे हात सराईतपणे काम करू लागले. एकीकडे तिनं त्या आजींनी काय खाल्लं वगैरे प्रश्न विचारले आणि एका गोळीचं नाव लिहून दिलं. चटकन ती आणायला सांगितली. तोपर्यंत ती त्या आजींशी चौकशीवजा बोलत राहिली. गोळी दिल्यानंतरही दहा मिनिटं ती आजींजवळ बसून राहिली. थोड्या वेळातच आजींमध्ये फरक पडला. त्यांना शांत झोप लागली. आता अधूनमधून शेजारपाजारचे सुद्धा डोकावून जरा बीपी बघता का? एवढं इंजेक्शन देता का? अहो छाती जड झाली हो, श्वासही घेता येत नाही, अशा तक्रारी घेऊन यायला लागले. तिची हॉस्पिटलची नोकरी तर होतीच, पण आसपास तिच्या नावाचा गवगवा झाल्यानं सतत कोणी ना कोणी कधी उपचारासाठी तर कधी सल्ला विचारण्यासाठी येऊ लागले. पलीकडच्या सोसायटीतली पिंगळ्यांच्या बायकोची तर तिसरीच तरा. बाई अतिशय घाबरट. मुलगी पहिल्याच खेपेला बाळंतपणाला माहेरी आली, पण तिला एवढं तेवढं काही व्हायला लागलं की पिंगळेबाई मेधाकडे धावत पळत यायची. मेधाताई चला ना लवकर, आमची मनी बघा ना कशी करतीये. मेधा पिंगळेबाईंच्या घरी गेली तर मनी आपली सोफ्यावर आरामात बसून टीव्ही बघतीये. काय ग, काय होतंय? या मेधाच्या प्रश्नावर ती हसत म्हणाली, काही नाही हो, पोटात जरा फिरत होतं तर आई लगेच तुमच्याकडे धावली. मनीचं पोट जेव्हा दुखायला लागलं तेव्हा त्या रडायला लागल्या. मनीनं मेधाचा हात घट्ट धरला. मेधाताई तुम्ही माझ्याबरोबर पाहिजे. मेधानं मनीची इच्छा पूर्ण केली. काही दिवसांनी धीराचा फोन आला. इतकी वर्ष आम्ही आईला सांभाळलं, आता तुझी बायको आलीये तर आईची जबाबदारी तुम्ही दोघांनी घ्यावी असं आम्हाला वाटतं, तेव्हा विचार करा. विचार काय करायचा? नाही होचा प्रश्नच नव्हता. मेधा श्यामकांतांना म्हणाली, आता मला नोकरीचा कंटाळा आलाय. श्यामकांतांनी सांगितलं, सोडायची आहे का नोकरी? सोड. खरंच सोडू? सोड की, इतकी वर्ष केलीस ना, खुशाल सोड. माझ्या पगारात आपण तिघं चौघं, आता तुमच्या आई येणार आहेत ना? हो, तर आपल्या चौघांचं माझ्या पगारात अगदी व्यवस्थित भागेल. सोड नोकरी. मेधानं नोकरी सोडेपर्यंत धीरानं आईला तिकडे आणून सोडलं. ब्लॉक मोठा, त्यामुळं एका खोलीत बाबा, एका खोलीत सासूबाई. मेधा दिवसभर ह्या खोलीतून त्या खोलीत भिरभिरत राही. शिवाय बरेचदा परगावचे नातेवाईक मेधाचा सल्ला घ्यायला येत, ते मुक्कामालाच राहत.
तरीही मेधा हसतमुखानं सर्वांचं स्वागत करत होती. मुक्कामाला राहिलेल्यांचं आदरातिथ्य करत होती. संसाराचा आनंदही घेत होती. श्यामकांतांचा स्वभाव, बोलणं, वागणं ह्यावरती लट्टू होती. एक दिवस ऑफिसातून स्कूटरवर घरी येताना श्यामकांतांना गाडीचा धक्का लागला. त्यात त्यांचा एक पाय पूर्णपणे गेला. ऑपरेशनचा उपयोग झाला नाही. श्यामकांत मनाने पूर्ण कोसळले. आता आपण चालू शकणार नाही या भावनेनं त्यांच्या मनात ठाण मांडलं. आपण मेधाशी लग्न करून तिला उगीचच संसारात अडकवली असं ते तिला वारंवार बोलून दाखवून तिची क्षमा मागू लागले. तर आपण इथे आलो त्यामुळे श्यामकांताला अपघात झाला हा विचार त्यांच्या आईच्या मनात प्रबळ झाला. तीही मेधाजवळ ते व्यक्त करू लागली. मेधाच्या बाबांना तर आपण मुलीच्या संसारात आलो हीच चूक झाली आणि ही चूक ते तिला सतरा वेळा बोलून दाखवत. मेधाला स्वतःला ह्यात काही त्रास वाटत नव्हता, कारण हॉस्पिटलमध्ये असे पेशंट असतच. पण या तिघांच्या बोलण्यात जो एक लाचारीचा भाव आला त्याचा तिला त्रास व्हायला लागला. हॉस्पिटलमध्ये जशी ती कामं उरकत असे त्याच क्रमाने घरातल्यांचं सर्व ती उरके. त्यात कोणी ना कोणी तिच्या सल्ल्यासाठी, उपचारासाठी येत होतं. तिला आपल्या घरी बोलवत होतं. तीही तत्परतेनं आलेल्यांच्या उपयोगाला येत होती. एक दिवस श्यामकांतांचं उजवं अंग लुळं पडलं. डावा पाय अपघातात गेलेला. उजवा अंग अर्धांग वायूने लुळं पांगळं झालं. स्वतःचे वडील, सासू आणि नवरा या तिघांची सेवा मेधा करत आहे. नशिबाला हसावं की रडावं एवढाही प्रश्न मनात यायला तिला सवड नाही. सेवाव्रतानं तिची पाठ सोडलीच नाहीये.